नांदगाव जुने तहसीलदार कार्यालयासमोर ब्रेकरमुळे नागरिक त्रस्त. सार्वजनिक बांधकाम विभागानं कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता ढोबळ गतिरोधक टाकले आहे. नांदगाव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं नाममात्र गतिरोधक टाकण्यात आले आहे, परंतु त्याचा फायदा नागरिकांमध्ये होत नसून त्या गतिरोधकामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. नांदगाव सार्वजनिक बांधकाम विभागानं कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता ढोबळ गतिरोधक टाकण्यात आले आहे. या गतिरोधकामुळे अनेक गरोदर महिला, वृद्ध नागरिक यांचे अपघात झाले आहेत. तालुक्यातील नागरिक जीव मुठीत घेऊन धरून वाहने चालवताना दिसत आहेत. गतिरोधक आजूबाजूच्या भागात सफेद रंगाचे पट्टे मारलेले दिसत नाही. कोणत्याही प्रकारचे फलक लावण्यात आलेले नाही. याविषयी महाराष्ट्र 24 न्यूजचे संपादक यांच्याशी चर्चा केली.
जुन्या तहसील समोर PWD खात्याने जे बनवलेलं स्पीड ब्रेकर आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने बनवलेलं आहे. त्याची उंची जास्त झाल्या कारणाने तिथं बऱ्याच प्रकारचे छोटे मोठे अपघात तिथं होत आहे. कालच आम्ही बसलेला असताना एक गरोदर स्त्री तिथून गाडीवरून पडली आणि याच्यामुळं उद्या चालून मोठी दुर्घटना होऊ नये त्यासाठी सार्वजनिक खात्याने त्वरित त्याच्यावर ते नवीन स्पीड ब्रेकर तयार करून कमी उंचीचं आणि तिथं एक नामफलक म्हणजे सूचना फलक हा तिथं लावणं फार गरजेचं आहे. स्पीड ब्रेकरचा त्याच्यावर सफेद पट्टे किमान त्याच्यावर टाकणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तरी त्वरित त्यांनी ते स्पीड ब्रेकर सुधारवून आपल्या नागरिकांची सुविधा करण्यात यावी.
Maharashtra 24 news channel, Nandgaon.